मेवाड रत्न हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांची 485वी जयंती हिंदू एकता आंदोलन पक्ष व अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज या संघाच्या वतीने शहीद भगतसिंह चौक, द्वारका सर्कल येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ शुद्ध तृतीया या हिंदू तिथीप्रमाणे सालाबादप्रमाणे महाराणा प्रताप जयंती शहर परिसरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रसिद्ध हृदयतज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनीष गिरासे व हिंदू एकता आंदोलन पक्ष तथा अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण द्वारका परिसर महाराणांच्या आरतीने व जयघोषानं दुमदुमून गेला होता. या आनंद समयीस उपस्थित सर्वांना पेढे भरवत जयंती साजरी करण्यात आली. या शुभ प्रसंगी हिंदू एकता व कातारी शिकलगार समाजाचे सुरेश पवार, प्रसाद बावरी, करणसिंग पवार, प्रकाश खिची, मंगला पवार, विजय पवार, भारत सदभैया, विकी राठोड, करणसिंग बावरी, अनिल जाधव, कृष्णा आवटी, राजेंद्र समशेर, किशोर बागमार, नितीन खरनार, प्रियांका अहिरराव, छानाबाई बावरी, स्वप्नील काथवटे, राजपूत समाजाचे जितेंद्र गिरासे, जयप्रकाश गिरासे, जयदीप राजपूत, जितेंद्र सिसोदिया, धर्मा साळुंके, वीरेंद्र टिळे, वाल्मिक राजपूत, जयदीप पवार, मिलिंद राजपूत, सुनील परदेशी, रत्नदीप सिसोदिया, जगतसिंह जाधव, नाना जाधव, छत्रपाल सिसोदिया, प्रेमसिंह राजपूत, बाळासाहेब मगर, जयपाल गिरासे सह असंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीडी भालेकर मैदान, शालिमार येथून ढोल ताशांच्या गजरात खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी अध्यक्ष मनीष गिरासे, हिंदू एकता व कातारी शिकलगार समाजाचे अध्यक्ष रामसिंग बावरी, शिवसेना जिल्हाप्रमुख डीजी सूर्यवंशी, राजेंद्रसिंह चव्हाण, योगेंद्र राजपूत यांच्यासह राजपूत समाजातील सर्व संघटनांचे पदाधिकारी व महिला त्या संख्येने उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.